हाय, हॅलो, नमस्कार. मी आहे उत्कर्षा. हा कोण आहे? स्वागत करते हो स्वागत करते तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे UK's World.
देवकर.
तर तुम्ही पाहू शकता, आम्ही स- छान असं रेडी झालेलो आहे. तर श्रियांचा फायनली हा ड्रेस आम्ही फायनल केला birthday चा आणि मग म्हणलं ब्लॅक घालायचे, तर मग म्हणून मी माझा हा वाला जो लॉंग वन पीस आहे तर तो वेअर केलेला आहे. तर चला, आता cake आणलाय, snacks वगैरे सगळं आणून ठेवलेलं आहे. आम्ही पण रेडी झालेलो आहोत. मी असं साधं सिम्पलसंच मेकअप वगैरे केलेला आहे. हो ना?
मम्मा, मी माझं वरती चालला.
हो, गुड बॉय झालाय. आणि आता सगळं रेडी झालेलं आहे. आता येतीलच सगळे. साडेसातचं मी टायमिंग दिलेलं, पावणे आठपर्यंत येतातच सगळे. तर मग चला, तोपर्यंत आम्ही थोडेसे फोटोज वगैरे काढून घेतो. ते तुम्हाला व्हिडिओच्या शेवटी पाहायला भेटतीलच आणि श्रियांचे सगळे friends येतीलच, हो ना? तर चला मग, आल्यावरती पुढे काय काय celebration करतोय, कसं कसं करतोय, ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच. अं, cake चं थोडंसं डेकोरेशन राहिले, त्यांनी ते स्टिकर वगैरे आहेत तर ते सगळे दिलेले आहेत. आता ते लावायचे आहेत आम्हाला. थोडेसे फोटो काढतो आणि मग बाकीचं ते करू. चल फोटो. चला, तुम्ही पाहू शकता इथे ह्या बॉक्समध्ये आम्ही cake आणलेला आहे श्रेयांसाठी.
स्पायडरमॅनचा का?
हो, स्पायडरमॅनचा. तर तो मी ओपन करते आणि तसाच फ्रीजमध्ये ठेवते आता, कारण कारण की एवढा मोठा बॉक्स आहे ना, तर तो फ्रीजमध्ये बसतच नाही.
Spiderman, Spiderman, Spiderman. Spiderman, Spiderman, Spiderman. Spiderman party, Spiderman party, Spiderman party.
तर तुम्ही पाहू शकता, happy birthday Shriyansh.
Spiderman party, Spiderman party. Spiderman party, Spiderman party.
तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे cake आहे.
Spiderman, Spiderman, Spiderman. Spiderman, Spiderman, Spiderman.
happy का? हे नको नको, हात नाही लावायचं श्रियांची. तर आणि याच्यावरती स्टिकर वगैरे दिलेले आहेत ती लावायला. आता एकदा मी फोटो बघते आणि मग त्याप्रमाणे अं, थोड्या वेळाने सगळे आले की मग आपण स्टिकर वगैरे चिकटून घेऊया.
Mama, हे काय?
तोपर्यंत मी cake हा फ्रीजमध्येच ठेवलेला. तर तुम्ही पाहू शकता अशा प्रकारे जे स्टिकर्स आहेत तर ते त्यांनी दिलेले आहेत. हे बिल्डिंगचं वगैरे आहे हे सगळं आणि हे हॅपी birthday चं आहे. कशाचं बनवलं काय माहिती, ते पण लूज होते थोडा वेळ. हे पण काय करते मी फ्रीजमध्येच ठेवते, म्हणजे टेन्शन नको, कारण की ते कलर वगैरे गेला ना तर ते सगळं मिक्स होऊन जाईल.
A few moments later.
तर चला मग, जवळपास सगळे आलेले आहेत. तर आता औक्षणाची तयारी, ताट बनवून ठेवलेलं आहे. तर बाकीचं सगळं इथे रेडी करून ठेवलेलं आहे.
मंगेश्वर.
तर तर चला मग, आता आपण औक्षण करून घेऊया. त्याच्यानंतर cake वगैरे काय, मग snacks ला काय, तर ते सगळं तुमच्यासोबत शेअर करेलच. त्याच्या पहिले आता बरेच जण आलेले आहेत, तर आपण औक्षण करून घेऊया.
श्रेयांश.
होता.
असं.
कुशाग्रला म्हटलं असतं तर ते मी गोष्ट वेगळी होती, कारण अॅनिव्हर्सरी आताच झाली, पण बारसं माझं बोलताय दादा, माझं कसं करू?
पायदेशी पायदेशी.
सगळे काय रेड रेड खाऊन आले.
चल फोटो काढ आपण.
लगेच
इथे बघ.
Balloon balloon.
Cut करायचा रेडी का? Happy birthday.
A few moments later.
तुम्ही पाहू शकता इथे मंचुरियन पाव आणलेले आहेत आणि त्यांनी असे पॅक करून दिलेले आहेत. दोन दोन आणलेले. तर मग चला आपण सगळे सर्व करून घेऊ.
तो देते का कुंकू लावू का?
हं.
आता दिले ना त्याने सर्वच. पटापट.
चला तर मग birthday celebration वगैरे झालेलं आहे आणि इथे मी snacks ची तयारी करत आहे. तर माझी इकडे तयारी चालू असतानाच इकडे जे आपलं गिफ्ट जे देतात तर ते चालू आहे. तर श्रेयांशला सगळेजण गिफ्ट देत आहेत, ब्लेसिंग देत आहेत आणि लहान मुलांना हेच पाहिजे असतं. गिफ्ट म्हणजे लहान मुलांच्या आवडीचा विषय. तर मग चला इकडे काम चालू आहे आणि तिकडे मी सगळी तयारी करत आहे snacks ची. तर चला पाहूया पुढे काय काय करतोय ते. चला तर मग गिफ्ट वगैरे देऊन झाले आणि मी आतमध्ये तयारी करत होते snacks भरायची आणि माझी फ्रेंड देत होती. इथे जे snacks आहेत तर ते सगळ्यांना डिस्ट्रीब्यूट मग ती करत होती. म्हणजे कसं पटापट होऊन जातं, कारण की मग खूप वेळ बसून ठेवणं पण चांगलं वाटत नाही म्हणून. चला मग सगळे snacks चा आनंद घेतील, नंतर मग फोटोज वगैरे काढू आम्ही. ते व्हिडिओच्या एंडला तुम्हाला पाहायला भेटतीलच थोडेसे.
हा, तसं दरवर्षी बरोबर. फक्त यावर्षी संस्कृती आणि यांची गर्दी.
फोटो काढायचा का?
त्या
फोटो काढायचा ना तुला? तिला पण काढायचा आहे, अद्वैतला पण काढायचा आहे, तिला पण काढायचा आहे.
One hour later.
चला मग फायनली आता आपलं celebration करून झालेलं आहे. आम्ही पण थोडासा नाश्ता केला आणि श्रियान सगळे जे गिफ्ट आहेत तर ते सगळे काढून बसलाय. तर तुम्ही पाहू शकता मोस्टली लहान मुलांना हे सगळं येतं. तर आता श्रियांश फोडणार आहे सगळे बलून्स. तर चला आता आपण बलून फोडूया. Happy birthday, happy birthday. म्हणजे बास बास बास, फुगवायला एवढा टाइम लागतो आणि फोडायला बघ.
One hour later.
तर चला मग आता छान आमचं birthday celebration वगैरे झालेलं आहे. तर आता जेवायला बसतो. जे थोडेसे काही राहिले होते लेट येणारे, तर ते पण सगळे येऊन गेले. तर मग चला, तुम्हाला सांगितलं सकाळी मस्त अशी पनीरची भाजी केलेली, श्रेयांशला आवडते म्हणून. तर मग मी काय करते, birthday असला ना मोस्टली मग सकाळचा की दुपारचा स्वयंपाक करून घेते. सकाळी नाश्ता होतो, मग दुपारचा स्वयंपाक करून घेते, कारण की मग हे सगळं birthday चं आवरायला वगैरे चार वाजल्यापासून स्टार्ट केलं की आम्हाला दहा तर वाज वाजतातच, कारण की मग लास्टला पण एक एक येणारं येऊन जातं. तर मग त्याच्यामुळे आणि मग पुन्हा मग ते सगळे येतात, मग ते आपण स्वयंपाक करत बसायचं, त्यात पण खूप सगळी गडबड होती.
I
मग त्यापेक्षा आम्ही काय करतो, दुपारीच आपलं सगळं स्वयंपाक करायचा, दुपारचा पण आणि संध्याकाळचा पण. तर मग चला आता मस्त पनीरची भाजी केलेली, तर मग ती पनीरची भाजी आणि चपाती.
आई मी खाली पडला. आई मी तर हाय.
रविवार असल्यामुळे यांचा पण उपवासच होता. तर मग चला, आणि cake cake तर दिसायला पण मस्त होता आणि खायला पण एकदम यम्मी लागला.
मम्मा, मम्मा, मी खाली पडला.
बी खाली पडला, ओ My God, कसं काय खाली पडलं?
हा.
निघलं असं, राहू द्या, चल झालं, ते निघलं ना साईडचं त्याच्यामुळे. तर मग चला मस्त असं आम्ही जेवण करून घेतो.
मम्मी बाजू.
आणि तुम्हाला कसं वाटलं birthday celebration, डेकोरेशन ते आम्हाला कमेंट करून नक्कीच सांगा. आणि याच नोटवरती मी आजचा व्हिडिओ इथे सेंड करते. तुम्हाला कसं वाटलं आजचा व्हिडिओ ते मला कमेंट करून नक्कीच सांगा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूयात आपण लवकरच उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत good night, happy birthday baby, love you.
Bye. Thank you. Love you.